आणि इकडे बघा आमच्या मम्मीनं एवढी घरी लेपाटे शिवून शिवून पार असं वाटतं की आता आपण लेपाटेवाले झालं, ते विकायला नेतो चादरे बिदरे. हा
अरे माणसं आहे ती घरात, शूटिंगची माणसं, घरची माणसं लागतंय हातऱ्या पांघरायला. आणि काय साड्या क क- रद्दी पडते त्या निसून निसून माणूस किती एक महिना दोन महिने निसते की परत साडी नेसू वाटत नाही, तसंच पडतात घरात. मग त्या साड्यांचं काय करायचं?
त्या साड्यांच्या असं लेपाटी पाले बिले लावून बनवायचे लेपाटे. आणि मला एक विशेष वाटतं बघा मित्रांनो, आजकालच्या बाया बघा मशीनवरती लेपाटे शिवतात, असले वाकळी म्हणतो लेपाटे म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आणि अं, एक तासात दोन तासात किंवा एका दिवसात अं, लेपाटे शिवतात मशीनवरती. पण इथं आमची आई हातावरती आठ आठ दिवस एक लेपाटे शिवत असते. आणि प्रत्येक टाका हे बघा हाताने, प्रत्येक टाका हाताने घालून किती किती मोठा टाका आहे, म्हणजे किती टाके आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, जवळजवळ इथं शंभर दीडशे टाके असतील एका लाईनीला. बघा एका लाईनीला शंभर दीडशे टाके. दु हा मोबाईल नको थांबा तात्या, मोबाईल संध्याकाळ करशील.
मोजभर ते किती टाकायचं मोजभर इकडे
मग बघा किती लाईन येते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा लाईनी केल्यात. पंधरा गुणिले जर आपण दीडशे केलं तर पंधरा पा किती झालं काय, पंधरा गुणिले दीडशे.
ह्याला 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 मोजभर.
हो का, इकडं पण किती टाके घातल्यात. नुसतं असं वाटतं की आळ्या बिळ्या बळा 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 करतात, वळा वळा.
अरे हातावची लपाटीच असते ती, हातावची लपाटी तुझ्या जन्माची अजून लपाट येते, तुझ्या जन्माची गावाकडे अजून लपाट येते.
माझ्या जन्माचा अजून आहे, माझ्या जन्माची अगं आहे, मी तीस वर्षाचा घोडा आहे.
हा तुझ्या जन्माची लपाट आहे. आणि मिस मिसनी लपाट मिसनी लपाट शिवलेली ना चार की पाच दुन्या तर दूर तुटत्या, लपाट टिकत नाही.
हा हा हा
मग हातावचे लपाट किती बी दिवस जातात. तुझ्या जन्माची अजून लपाट, चल तुला गावाकडे दाखवते.
कस काय आहेत मला माहिती, माझ्या जन्माचा एक तांबे आहे, तांब्या तांबे आहे मला आठवतंय, आहे घरी अजून अं, आहे ना ते आहे तांब्या असा आहे वाकडा वाकडा केलेला कडमोड आपल्याला तांब्या आहे, ताट आहे, परात काहीतरी अजून बऱ्याच काय काय गोष्टी माझ्या जन्माच्या आहेत.
तांब्या हाय लपाटी शिवलेली आहे ती. हाय हाय कड कड मोडा कड हा
कृष्णा तुझ्या जन्माचं काय आहे?
त्याचा आता तर जन्म झाला त्याला
हा लहानपणी आपण दोघं खेळायचो का नाही? हा मी बारका असताना माझ्या मागं पळायचा का नाही तो? काय होय म्हणते बघ की काय होय म्हणते.
उन्हाळा आला की माझी लपाटी शिवाय चालू होतो प्रत्येक
हा अयो कोण आलं कोण आलं कोण आलं? पिवडी पिवडी बोलायला लागले हळूहळू, एक एक शब्द फोडते. हा बा पिवडीला बोलायला लावतो. पिवड्या इकडे तुला बोलायला लावतो.
दुसरं लपाट पण नको गावाकडे.
पिऊ इकडे बाबू, इकडे लवकर ये, लवकर आली का? चल मी खाऊ आणलाय.
होय मिशनी लपाट शिवल्या अशी ते ही लावते तिला, अशा पट्ट्या लावते तिला, कुठं धड्या लावायच्या.
हा काय नाही हम्म. बरं थांब, तुला मी एक पुरस्कार देतो, थांब थोड्या वेळ थांब. हा म्हण आता, मी बोलत ते बोलायचं पिवड्या बोलायचं.
ए, खाली बसा हो, दोघं उठा सुया उठून उठा दोघं ह्या लॅपटॉप उठा. ए, उठ, ए, उठ.
आजी आजी सुया टोचेल, आजी सुया टोचेल.
मला लॅपटॉप बरोबर.
मांडी घाला, चला लवकर दोघं पण मांडी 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 घाला. हा, हाताची घडी, हा, तोंडावर बोट, तोंडावर बोट, रेडी. चला सगळ्यांनी सांगायचं, डोकं कुठे आहे आपलं? ओके. नाक कुठे आहे? ओके. कान कुठे आहे? कान कान. डोळा कुठे आहे? ओके. जीभ दाखवा, जीभ दाखवा, जीभ जीभ दाखवा, पोट दाखवा. ओके. मांडी कुठे आहे? मांडी. ओके. पाय कुठे आहे? ओके. हाताची बोट दाखवा. ओके ओके. का कानातलं कोणाचं सोन्याचं कानातली रिंग, रिंग कुठे? ओके. गळा कुठे? गळा गळा. न हात कुठे आहेत? दात कुठे आहेत? ओके. केस कोणाला आहेत? केस दाखवा, केस. ओके. आता ॲक्श ॲक्टिंग करू आपण. हा पिहू, रेडी रेडी, ॲक्शनला रेडी. हात खाली, स्माईल, हात खाली, स्माईल, रुसा रुसा. ओके. रडा. ए कृष्णा तू पण रडा, नीट रड रे, हस नको, रडा. शॉक शॉक व्हा, शॉक शॉक. ओके ओके. घाबरा घाबरा. राग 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 आला जा. <laughs> चला आता कृष्णा गोडा बन, तू गोडा बन, गोडा बन पटकेने. चला ह्याच्या पाटे बस, पटकेने पिवड्या पाटे बस. हा या, चल मेरे घोडक टुकडक टुक, चल मेरे घोडक टुकडक टुक, चल मेरे घोडक टुकडक टुकडक.
ए गोड्यात लांब जा की, तिथंच जाते या. इकडे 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 जा.
गोड्या गोड्या लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा.
त्या खुर्चीकडे जा, खुर्चीकडे. इकडे नाही, इकडे इकडे इकडे.
कृष्णा इकडे जा, कृष्णा कृष्णा तिकडे जा. हा कृष्णा इकडे बघ, कृष्णा इकडे बघ आता.
खुर्चीकडे जा, खुर्चीकडे तिकडे.
<laughs> त्याचा नरडा धर नको ए पोरे. हा हा, हा, ओ, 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 ओ. नीट नीट. अरे कृष्णा इकडे बघ की, तुझं तोंड इकडे कर की, तोप नको करू इकडे. ए, कृष्ण इकडे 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 इकडे. हा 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 इकडे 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 इकडे. ए, तुला पाडशील पाडशील कृष्णा, डोक्या बिका पुढं. हात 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 सोड सोड सोड. नीट गोडा बन, नीट. आता पिवडे गोडा बन, पिवडे पिवडे. ए पिवडीच्या अंगा बस, चल. पिवडी पिवडीच्या अंगा बस कृष्णा, पि पिवडीच्या गोड्या बस. पिवड्या गोडा कर, गोडा कर पिवड्या. पिवड्या इकडे बघ, गोडा करा. ते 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 पाटे. चला बघू. अरे माझं पिल्लू कसं बिडूक झालंय.
बिलकुल उड्या मारा, बिलकुल उड्या मारा, बिलकुल उड्या मार.
बिनकुळी उडी मारते काय?
हा, उडी मार बघ, हे बघ कृष्णा कसा मारतोय बघ.
हा होय, बिडू कसा उड्या मारतय.
ए, इतक्या लांब नसती उडी मारत बिनकुळी. कृष्णा बाळ बघ पिढू कशी मारते, पिढू मार का
बिंडकुळीला पाण्यात सोडू काय? पाण्यात सोडू काय बिंडकुळीला? हा कुठे बिंडकुळीला पाण्यात सोडू काय? दोघांचे दोन घोडे. कृष्णा कृष्णा जा आजीच्या पाठे बस, आजीच्या पाठे बस.
कृष्णा.
तुला बोलायला येतं ना पिहू? म्हण पप्पा मला भूक लागली. म्हण मला, मला, म्हण मला भूक लागले. म्हण मला, मला. हसतेच आहे नुसती बाबा, हसतेच आहे. म्हण मला भूक लागले. आई हसतेच आहे मला, येड लागले का हिला? होय पप्पा येडा दिसतो का? आ.
पाणी पाणी माग पप्पाला, पाणी माग पप्पाला, पाणी माग.
पप्पा पाणी,
हम्म.
मला पाणी द्या. पाणी पाणी पाणी. ए ही आपाच म्हणते पाणी.
पिऊ पप्पा कुठे?
पिऊ, पिऊ कुठे? पिऊ
बरं, आम्ही गावाकडे गेलो पोरं कशी राहायची ग?
काय झालं यांना राहायला?
हा,
काय झालं नाही राहायला?
आपा पप्पा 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 आजी आजी करते ती.
नाही काय करत, त्यांना खायला दिलं की झालं.
नानी आजी सांगतो.
हम्म आजी संग तुझ्यामुळे आम्ही इथं राहायचो. तुझा पेपर आहेत बाबा, आणि तू आजी संग आम्ही देऊ जाऊ तुझ्या शाळेत पेपर द्यायला. हा जा पाण्यात प्या.
होय, जत्रेला येणं होईल का नाही?
No guarantee.
आहे नऊ पर्यंत. आता सकाळ बारा वाजता पेपर सुटतात. हा, मग पाच वाजता चार वाजता हलायचीत ना.
हम्म
संध्याकाळी तरी दुखणं दाखवायचा आणि संध्याकाळी जेवण बिवणं करायची आणि छबीला बघायचं.
हम्म रात्रीच निघाला. हम्म.
पहाटे पाच वाजता हलायचीत ना.
बर बघू.
पहाटे पाच वाजता हलायचं, सकाळ सात वाजता इथं येत आहे.
ठीक आहे.
किती दीड तास दीड तास लागतं का? तास दोन दोन तास लागतात. पाच वाजे आधी हालायचं, चार वाजता हालायचं ना. देवाला नाही म्हणते का माणसं मुंबई पुण्यापासून येते ती.
हा येतो. कृष्णा गपकिरा.
काय चल गाडी केव्हा तरी.